बदलापूर येथे चिमुकल्या मुलीसोबत आणि कलकत्ता येथे झालेल्या महिला अत्याचार घटनेचा निषेध करण्यासाठी आणि ही प्रकरणे फास्टट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे यांच्या नेतृत्वाखाली महिला काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस भवन सोलापूर येथे निदर्शने आंदोलन करून निषेध व्यक्त करून तहसीलदार दिनेश पारगे यांना निवेदन दिले. जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांनी निवेदन स्वीकारले. सोलापूर शहर महिला काँग्रेसने या निवेदनाद्वारे अशी मागणी केली की बदलापूरमधील एका प्रतिष्ठित शाळेत सफाई कर्मचाऱ्याकडून दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार करण्यात आला होता. पोलिसांनी गुन्हा नोंद करण्यास टाळाटाळ केली. त्याचप्रमाणे पश्चिम बंगालमधील आरजी कार मेडिकल हॉस्पिटलमध्ये शिकत असलेल्या एका महिला डॉक्टरवर काही नराधमांनी अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली. केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या एनडीए सरकार आणि राज्यातील महायुती सरकारच्या निष्क्रियतेमुळे देशात आणि महाराष्ट्रात महिला अत्याचाराच्या घटना वाढत चालल्या आहेत. बलात्कार करून हत्या केल्या जात आहेत. देश आणि महाराष्ट्रातल्या महिलांचा सुरक्षेचा प्रश्न वेशीवर टांगला आहे. त्यामुळे केंद्रातील एनडीए सरकार आणि राज्यातील महायुती सरकारविरुद्ध जनतेत रोष निर्माण होऊन ते रस्त्यावर उतरत आहेत. देशात आणि राज्यात जर बहिणी सुरक्षितच नाहीत, पण आता 3-4 वर्षाच्या लेकीसुद्धा सुरक्षित नाहीत हे आज सिद्ध झालेले दिसत आहे. अशा प्रकारच्या महिला अत्याचाराच्या घटना वारंवार होत असून पोलीस आणि सरकारची भीती गुन्हेगारांमध्ये राहिलेली नाही. म्हणून बदलापूर येथे चिमुकल्या मुलींसोबत आणि कलकत्ता येथील झालेला प्रकार घृणास्पद, निंदनीय आहे. सदर प्रकरणे फास्टट्रॅक कोर्टात चालवून नराधम आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी. महायुती सरकार महिलांच्या सुरक्षिततेची हमी देऊ शकत नाही. निष्क्रिय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, शिक्षणमंत्री यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निषेध आंदोलनात माजी महिला अध्यक्ष ॲडव्होकेट करीमुनिस्सा बागवान, हेमाताई चिंचोळकर, माजी नगरसेविका भारती इप्पलपल्ली, आशा मेहत्रे, शोभा बोबे, संध्या काळे, शुभांगी लिंगराज, मुमताज तांबोळी, चंदा काळे, रेखा बिनेकर, अरुणा बेंजरपे, रुकैया बानू बिराजदार, सुनीता शेरखाने, लता सोनकांबळे, सलीमा शेख, मुमताज शेख, रोहिणी धोत्रे, आशा गायकवाड, जाहेदा नदाफ, विजयलक्ष्मी झाकणे, पुष्पा तुळसे यांच्यासह बहुसंख्य महिला पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.